आजच्या प्रेसचं कारण आपल्या सर्वांना माहिती आहे की पनवेल महानगर क्षेत्रामध्ये मालमत्ता कर असेल आणि शास्तीचा विषय असेल, असे अनेक विषय कित्येक दिवसापासून प्रलंबित होते. अनेक सर्व मित्रपक्षांनी त्याच्या संदर्भामध्ये आपापल्या नेत्याच्या माध्यमातून मालमत्ता कर आणि शास्तीचा विषय सुटावा असं प्रत्येकाने आपापल्या परीने प्रयत्न केले होते. पण काल त्यातला एक सुवर्ण दिवस म्हणून आपण पनवेलकरांसाठी महाराष्ट्र राज्याच्या युती सरकारने महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही मुख्यमंत्री यांच्या माध्यमातून काल जो निर्णय झाला आणि त्या निर्णयाच्या माहिती देण्यासाठी आम्ही सर्व शिवसेनेचे पदाधिकारी आपल्यासमोर आज आलेलो आहोत. सर्वप्रथम पनवेलतील सर्व सुज्ञ नागरिकांच्या वतीनं महाराष्ट्र सरकारचं अभिनंदन आम्ही शिवसेनेच्या वतीने करतो. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, आमचे मुख्य नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं मी सर्वप्रथम पनवेलकरांच्या वतीनं आभार व्यक्त करतो. कारण पनवेलकरांचा जिव्हाळ्याचा प्रश्न मालमत्ता कर हा भाग वेगळा, आपण मालमत्ता कर पनवेल महानगरपालिकेच्या गलथान कारभारामुळे मालमत्ता कर लावण्यामध्ये उशीर झाला आणि त्याचं पर्यवसान उशीर झाल्यामुळं नंतर टप्प्यानं त्याला शास्ती लावली गेली आणि शास्तीचं प्रमाण काही छोटं नव्हतं. लाखो, साधारण 600 कोटी, मला माझ्या माहितीप्रमाणे 600 कोटी शास्ती कर आतापर्यंत पनवेलकरांच्या माथी लागला होता. एक तर दुहेरी टॅक्सच्या संदर्भात आम्ही आमचे त्यावेळचे मुख्यमंत्री, आमचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब यांच्याशी दुहेरी टॅक्सच्या संदर्भात करस्पॉन्डिंग चालू असताना त्यांनी सिडकोच्या माध्यमातून लावलेला सेवा टॅक्स हा माफ करण्याचं धोरण काही दिवसापूर्वीच आपल्याला माहिती आहे की त्यांनी ते धोरण जाहीर केलं होतं. परंतु त्याच्यानंतर लोकांच्या मनामध्ये तो संभ्रम होता, कारण ग्रामपंचायतच्या नंतर महानगरपालिका या दोन्ही आस्थापनेमध्ये असलेला टॅक्सचा वाढीव भार हा लोकांच्या माथी लागला गेला.
आणि तो समजावण्या समजावण्या वेळ घेत असताना वेळ निघून गेला आणि कालांतराने महानगरपालिकेने शास्ती लावण्याचा निर्णय घेतला. मग पहिल्यांदा आपण पनवेलकर नागरिकांच्या वतीनं मालमत्ता दुहेरी टॅक्स संदर्भात आम्ही सर्व मंडळी आमच्या शिवसेनेचे साहेबांची करस्पॉन्डिंग करत होतो. तो प्रश्न सुटल्यानंतर उशीर झाल्यानंतर शास्तीचा प्रश्न निर्माण झाला आणि शास्तीचा प्रश्न संदर्भात सुद्धा आम्ही सर्व मंडळी वारंवार साहेबांच्या संपर्कात होतो. आणि त्याचबरोबर पनवेलचे विद्यमान आमदार प्रशांतदादा असतील, आमचे विद्यमान खासदार श्रीरंगप्पा बारणे असतील, आमचे शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, मी एकटाच नव्हे तर सर्वच पदाधिकारी आपापल्या परीनं साहेबांच्या पर्यंत पोहोचून त्यातनं काहीतरी मार्ग निघावा अशी भूमिका घेत होते. साधारण 11 ऑक्टोबर 2024 रोजी त्यावेळचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब या पनवेल विमानतळाच्या पाहणीसाठी आले होते आणि त्यावेळेला आम्ही सर्वजण आमचे पदाधिकारी तिथं सगळे बसले, सर्वांनी आग्रह केला होता की साहेब शास्त्रीच्या संदर्भात आपण पनवेलला आलात तर आम्हाला शास्त्रीय संदर्भात काहीतरी आपण देऊन जावं. त्यावेळेला श्रीरंगप्पा बारणेही तिथे होते, आपण बी त्यांना आग्रह केला की तुम्ही पनवेलला आलात तर काहीतरी आम्हाला देऊन जा. आणि ह्या आग्रहाच्या खातीर 11 ऑक्टोबर 2024 रोजी माननीय आमचे नेते एकनाथजी शिंदे साहेब यांनी शास्ती माफी तिथे जाहीर केली. परंतु त्यावेळेला इलेक्शनचा कालखंड पुढे आल्यामुळं काही शासनाच्या टेक्निकल मुद्द्यावरती इम्प्लिमेंट करण्यासाठी, GR काढण्यासाठी थोडा उशीर झाला. आणि त्यानंतर सुद्धा आम्ही मग एक मागच्या 15-20 दिवसापूर्वी प्रथमेश होता, मी होतो, आमचे काही मंडळी होते, श्रीरंगप्पा बारणे होते, पनवेलचे विद्यमान आमदार प्रशांतदादा होते, यांच्या माध्यमातून नगरविकासचे सचिव त्यांच्या दालनामध्ये मीटिंग लागली गेली. गोविंदराज म्हणून त्यांचं नाव आहे, तर तिथे मीटिंग लागली आणि त्या मीटिंगमध्ये त्यांनी आमच्या विद्यमान खासदार श्रीरंगप्पा बारणे यांनी त्यांना सुचवलं की पिंपरी चिंचवड महानगरपालिकेला असाच प्रश्न निर्माण झाला होता आणि त्या प्रश्नावर तोड काढण्याचं काम राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी केलं होतं. त्या धर्तीवरती पनवेलची बांधणी करावी या अनुषंगानं त्यांनी तिथे त्या मीटिंगमध्ये चर्चा झाली. परंतु सरकारी काम आपल्याला माहिती आहे, आपल्या सर्वांना ज्ञात आहे की सरकारी काम 6 महिने थांब आपण बोलत असतो, परंतु मीटिंग झाल्यानंतर सुद्धा आम्ही सर्व शिवसेनेचे पदाधिकारी त्याचा पाठपुरावा करण्यासाठी मग मंगेश चितळे साहेब यांना परत आम्ही निवेदन दिलं की आपला अभिप्राय, आपला अहवाल आपण लवकरात लवकर माननीय सचिव यांच्याकडे पाठवावा, जेणेकरून इथली इत्यंभूत माहिती त्यांना मिळेल. या अनुषंगानं आम्ही सर्व मंडळी महानगरपालिकेला 21 जानेवारीला पुन्हा पत्र दिलं आणि त्या अनुषंगानं ह्या सर्व परस्परणी चालत असताना खऱ्या अर्थानं त्याला फलद्रूप कालच्या दिवसाला राज्याचे महायुतीचे सरकारमधील सर्व मंत्रिमंडळातील मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री, खास करून आम्ही शिंदे साहेबांचा आभार यासाठी मानतोय, कारण तो खातं नगरविकास खातं आमचे नेते यांच्याकडे आहे आणि आम्हाला इकडे आल्यानंतर त्यांनी खात्रीने सांगितलं होतं की मी शास्ती माफ करणार आहे. पण शास्तीच्या हा झाला शास्तीचा निर्णय माफ तर झाली आहे, परंतु आम्ही अजून पुढे जाऊन आमचं त्यांना म्हणणं असं आहे की त्यांनी ज्यांनी योग्य वेळेला पेमेंट भरलं आहे, काही लोकांनी यापूर्वी पण शास्तीसहित पेमेंट भरलेलं आहे, त्याच्या संदर्भात सुद्धा साहेब आपण ज्यांनी शास्तीचे रक्कम मागील काळामध्ये भरली गेली त्यांना पुढील काळामध्ये त्या शास्तीच्या भरलेल्या रकमेचा परतावा पुढील बिलामध्ये त्यांना करून द्यावा, अशीही मागणी आम्ही सर्व नेते मंडळी माननीय आमचे नेते एकनाथ शिंदे साहेब यांच्याकडे केलेली आहे आणि त्यांनी आम्हाला आश्वासित केलंय आपण तेही प्रश्न तुमचा सोडला जाईल. अशा सर्व ज्या नागरिक हिताच्या ज्या गोष्टी असतात, नागरिक हिताचे जे प्रश्न असतात तो सोडवण्याचा प्रयत्न आम्ही शिवसेनेच्या वतीनं पनवेलकरांच्यासाठी करत असतो, याही पुढे करत राहू. म्हणून आज पुन्हा एकदा सर्वांच्या वतीनं, आमच्या शिवसेनेच्या वतीनं आणि पनवेलकरांच्या वतीनं या राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांचं सगळ्यांचं पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो. धन्यवाद.